मित्रांनो नमस्कार. आज यश या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासमोर मी आहे. यश आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या प्रकारची भूमिका बजावतं, त्याचं काय महत्त्व आहे, या भाषणामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. जो विषय आपल्या सर्वांच्या मनात खोलवर गुंजतो, यश. यश हा असा एक शब्द आहे ज्यामध्ये प्रचंड वजन आहे आणि प्रत्येक व्यक्तीसाठी त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. हा एक प्रवास आहे जो आपण सुरू करतो, आपल्या आकांक्षाने चालतो आणि आपल्या निर्धाराने चालतो. यशाचे मोजमाप केवळ भौतिक संपत्ती किंवा सामाजिक मान्यतेने होत नाही. ते बाह्य सापळ्यांच्या पलीकडे जाऊन आपल्या अस्तित्वाच्या गाभ्याला स्पर्श करते. आपल्या आवडींचा पाठपुरावा करणे, आपली स्वप्ने साकार करणे आणि आपण इतरांच्या जीवनात सकारात्मक प्रभाव पाडणे यातच खरे यश आहे. मित्रांनो, यशाचा मार्ग क्वचितच गुळगुळीत असतो. हे अडथळे, आव्हाने आणि अडथळ्यांनी भरलेले आहे. पण या चाचण्यामधून आपण शिकतो, वाढतो आणि आपली खरी क्षमता शोधतो. प्रत्येक अडखळणारा अडथळा आपल्यासाठी उंच जाण्याची, मौल्यवान धडे शिकण्याची आणि भविष्यातील अडथळ्यावर मात करण्यासाठी आवश्यक लवचिकता विकसित करण्याची संधी बनते. यश ही एका रात्रीत घडलेली घटना नाही. हे अगणित तासांचे कठोर परिश्रम, चिकाटी आणि अटल वचनबद्धतेचे परिणाम आहे. त्यासाठी शिस्त, त्याग आणि स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर अतूट विश्वास आवश्यक आहे. आपण आपल्या कम्फर्ट झोनच्या पलीकडे जावे, अपयशाला एक पायरी म्हणून स्वीकारावे आणि आपली ध्येये कधीही गमावू नयेत अशी त्याची मागणी आहे. यशाच्या शोधात आपण एकटे नाही हे लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या प्रवासात आमचे कुटुंब, मार्गदर्शक आणि समवयस्कांचा पाठिंबा महत्त्वाची भूमिका बजावतो. स्वतःला सकारात्मक प्रभावाने घेरणे, आपल्या आधीच्या वाटेवर चाललेल्यांचे मार्गदर्शन घेणे आणि त्यांच्या अनुभवातून शिकणे आपल्याला अधिक उंचीवर नेऊ शकते. पण यशाच्या वाटेवर सहकार्य आणि सहानुभूतीचे महत्त्व विसरू नये. खरे यश एकाकीपणाने मिळत नाही, तर समाजाच्या सामूहिक प्रयत्नातून मिळते. हे इतरांना वर आणणे, आपले ज्ञान आणि संसाधने सामायिक करणे आणि प्रत्येकासाठी वाढ आणि विकासाचे पालनपोषण करणारे वातावरण तयार करणे याबद्दल आहे. हे गंतव्यस्थान नसून आत्मशोध आणि आत्मसुधारणेचा अखंड प्रवास आहे. आपण आपली उद्दिष्टे साध्य करत असताना आपण ग्राउंड, नम्र आणि कृतज्ञ राहण्याचे लक्षात ठेवूया. वाटेत मिळालेल्या शहाणपणाचा आपण स्वीकार करूया आणि त्याचा उपयोग इतरांना प्रेरणा देण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आणि उन्नतीसाठी करूया.
शेवटी यश हे केवळ वैयक्तिक यशाबद्दल नाही, तर आपल्या सभोवतालच्या जगावर आपल्या सकारात्मक प्रभावाबद्दल देखील आहे. हे आपल्या प्रयत्नांची पूर्तता शोधणे, आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या पलीकडे असलेला वारसा सोडणे आणि इतरांच्या जीवनात बदल घडवून आणणे याबद्दल आहे. शेवटी यशाच्या दिशेने आपण आपला वैयक्तिक प्रवास सुरू ठेवत असताना आपण एकमेकांना आधार देऊया, एकमेकांच्या कर्तृत्वाचा उत्सव साजरा करूया आणि लक्षात ठेवा की आपले सामूहिक यश हे आपल्यातील प्रत्येकामध्ये असलेल्या सामर्थ्याचा पुरावा आहे. हे होतं यश या विषयावरचं छोटंसं भाषण. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.